नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर पण करा. आपलं दैनंदिन जीवन गावाकडील कसं असतं त्याच्याबद्दलचे माझे व्हिडिओ असतात, तर प्लीज सबस्क्राईब मी. आणि तुमच्या माहितीसाठी खूप काही आहे, फक्त तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला समजेल. दररोजचे व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला समजेल नक्कीच. मी पोस्ट पण टाकत असते त्याबद्दलच्या, तर ते पण पहा. तर म्हटलं कसं दिवसभर काही टाईम भेटला नाही, हे ते शिकायचं चालू होतं थोडंसं. बाकीच्या प्लॅटफॉर्मवरती सगळं काम चालू असल्यामुळं मला यूट्यूबवरती जास्त टाईम देता येत नाही आहे, तरी पण काही 5-10 मिनिट तर काढू शकते मी. आणि लाईव्ह तर आपलं पूर्णच बंद आहे, आता आठवडा होऊन गेला असेल लाईव्हच नाही आहे, कारण टाईमचाच खूप प्रॉब्लेम झाला आहे. आणि ते मोबाईलवरचं काम आणि नंतर परत मुलांचं, त्याच्यामुळं थोडंसं ते जुळत नाही आहे. पण घरी बसून तरी काय करणार ना, त्याच्यामुळं मी स्टार्ट केलेलं आहे काम. आणि इन्कम पण खूप छान होत आहे, त्याच्यामुळं मग मला काही अडचण नाही. थोडासा वेळ इकडं कमी भेटतोय, तिथं जर चांगलं झालं थोडासा वेळ द्यायला लागतो, एकदा वेळ दिला परत काही जास्त वेळ लागत नाही. मग त्याच्यामुळं मग मी थोडंसं तिकडं लक्ष दिले. आता तिकडलं थोडंसं पूर्ण झालं का नाही मग इकडं काय नाही हरकत, मग आपण यूट्यूबवरचे लाईव्ह वगैरे सगळं चालू करूयात. थोडासा वेळ द्या मला, तर सगळं मी चालू करणार आहे. आणि इथं म्हटलं आता कसं 5:30 वाजून गेला, स्वयंपाकाला पटकन लागावं. आता मी इथं स्टँड जर असतं तर इथं ठेवून व्हिडिओ काढत काढत मी स्वयंपाक केला असता, पण माझं सेल्फी स्टँड ते तुटलेलं आहे, त्याच्यामुळं मी काय अजून ते मागवलंच नाही. म्हणजे मला वाटलं कसं नाही आत्ताच लगेच गरज म्हणून मी नाही मागवलं, पण आता आहे गरज भरपूर, कारण टाईम भेटत नाही स्वयंपाक करताना, तरी आपला यूट्यूबचा एखादा छोटासा व्लॉग बनवेल म्हणून आता मला ते करावं लागेल, काहीतरी प्रयत्न घ्यावं लागेल, मागवावं लागेल. बघू मग आता मागवण. आणि इथं नेमकं आपलं असं ठेवून व्हिडिओ काढता येतो ना. तर झाला का सर्वांचा चहा पाणी? आणि ह्या पोरांमुळे मला व्हिडिओ पण काढायला होईना. हे बघा आज कसलं भारी हसतंय, नाटकं करतंय. आणि त्याला व्हिडिओला मूड नसतो अजिबात, मूड नसतो अजिबात व्हिडिओला, त्याच्यामुळे ते तसं करत असतं सारखं. तुमच्यात आहेत का अशी पोरं वेड्यासारखी करणारी? खरं पिलो त्यांच्यात नाहीत का?
नाही,
नाही मग तू का म्हणे अडवणी करतोय इतका?
नाही, नाही मम्मी तूच आहे त्याच्यात, तूच आहे.
तू पण आहे की
नाही,
काय चाललंय म्हणा, विचार की तो.
तूच आहे त्याच्यात
त्यात माणसं पण आहेत, विचार की काय चाललंय म्हणा.
मम्मी, ती तूच आहे.
लय भारी बोलतं म्हणलं गप्पा मारावायचं त्याच्याशी, दाखवा तुम्हाला कसं काय बोलतंय ती. बोल रे पिलो.
प्रशांत.
शौर्य.
शौर्य.
हां.
दस शौर्य.
शौर्य. आणि हे माझं छोटंसं किचन खूप दिवसातून दाखवते तुम्हाला. दिसलं का? आता होईल आपलं पण मोठं कधीतरी, थोडासा वेळ लागेल. आपलं पण घर होईल, किचन होईल मस्तपैकी छान छान. तोपर्यंत तरी माझे साथ सोडू नका, माझं घर दाखवेपर्यंत तरी. तोपर्यंत मी पण सोडणार नाही आहे व्हिडिओ, तर दररोज टाकणार आहे. फक्त तुमची साथ अशीच कायम राहू द्या. एका दादाने खूप छान कमेंट केली, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. Thank you so much दादा, मी तुमची खूप खूप आभारी आहे. अशा सर्वांच्या कमेंट छान छान येवोत आणि वाईट कमेंट करणाऱ्यांनी माझे व्हिडिओ नाही बघितले तरी चालतील, त्यांनी नाही कमेंट केली, नाही व्हिडिओ बघितले तरी चालतील. ओके, तुम्ही तर मग बघूच नका, ज्यांना कमेंट चांगली करायची नाही त्यांनी व्हिडिओ बघूच नका. आणि जे खरंच माझे व्हिडिओ आवडतात, बघतात, शेअर करतात त्यांनी जरूर बघा आणि तुमच्या फॅमिली किंवा व्हॉट्सॲप ग्रुपवरती शेअर पण करा. तर चला, आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपलं शेतकरी जीवन, जीवन आहे, जेवण नाही जीवन, शेतकरी जीवन. शेतकरी कन्या तुमच्यासोबत काही चार गोष्टी बोलत असते, तर तो तुम्ही ऐकत जावा थोडंफार, थोडे अशी मदत होते मला पण आणि छान वाटतं, लोक बघतात, ऐकतात. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा.